शिस्तबद्ध मैदान आणि शिस्तबद्ध मै मैदानातील गट क्रमांक एक्केचाळीस सुटला. गट क्रमांक एक्केचाळीस सुटला. मित्रांनो, आज भव्यदिवस भव ओपनच मैदान पार पडतंय दोस्ती केसरी चोराडे फाटीवर आणि या मैदानातील गट क्रमांक एक्केचाळीस सुटला. गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये नक्की कोण झालं सेमीसाठी पात्र? निकाल नक्की कोणाचा? निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक एक्केचाळीसचा निकाल. तास क्रमांक चारवर धावलेली गाडी स्वामी आणि ऑन्टेडची ऑन्टेडची गाडी. नक्कीच मित्रांनो, ड्रायव्हरचं नाव काय समज समजलं नाही, पण ऑनटेड आणि स्वामी. स्वामी मित्रांनो आत्ता सध्या तरी गोलासाठी संघर्ष करतोय. आपण जर पाहिलं तर स्वामी जास्त मैदान दिसत नाही, पण आज नक्कीच या चोराडे मैदानात स्वामी दिसला आणि वॉन्टेडसोबत पण सेमीसाठी पात्र झाला आहे. नक्कीच स्वामी आणि वॉन्टेडला सेमीसाठी खूप सा खूप साऱ्या शुभेच्छा. आज तरी स्वामी गुलाल घेईल का? वॉन्टेड त्याला साथ देईल का? नक्कीच कमेंट करून सांगा. फायनल सेमीसाठी पात्र झालेल्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेटचा भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.